एकोणीस डिसेंबरला शेवटी आतापर्यंत ज्या घटनेची भीती वाटत होती ती घटना घडली. राहुल गांधींनी संसदेच्या दाराशी भाजपच्या खासदारांशी मारापिटी, धक्काबुक्की केली. म्हणजे ज्या पद्धतीने राजकीय पक्षांचे कार्यकर्ते रस्त्यावरती जे वर्तन दाखवतात, अशोभनीय वर्तन दाखवतात, ते राहुल गांधींनी संसदेच्या दाराशी करून दाखवले. यामध्ये भाजपचे दोन खासदार मुकेश राजपूत आणि प्रताप सारंगी यांना बऱ्यापैकी इजा झाली होती. ते अर्थात ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. एवढंच नाही तर भाजपच्या महिला खासदार फँगॉन कोन्याक यांनी राहुल गांधींविरुद्ध अशोभनीय वर्तनाची केस नोंदवलेली आहे. त्या असं म्हणल्या की राहुल गांधी माझ्या इतके जवळ आले की मला अनकम्फर्टेबल वाटले. आश्चर्य म्हणजे हे जे घटना घडल्या या सगळ्याच घटना आश्चर्यकारक आहेत, पण याही पेक्षा मोठे आश्चर्य मला तेव्हा वाटले जेव्हा राहुल गांधींनी या सगळ्या घटनांवर आपलं रिॲक्शन दिली. जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं की याच्याविषयी तुमचं काय मत आहे, ज्या थंडपणाने त्यांनी असं सांगितलं की धक्काबुक्की से हमको कुछ नहीं होता, धक्काबुक्की होती रहती है. मला पडलेला प्रश्न हा की राहुल गांधी हिंसाचाराचं समर्थन का करत आहेत? Why is he legitimizing violence? मित्रांनो नमस्कार, तुमचं परत स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. तर मित्रांनो, अठरा डिसेंबर रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत जे एक विधान केलं ते असं म्हणले की आजकाल आंबेडकर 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 करायची फॅशन झाली आहे, एवढंच जर का देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती झाली असती. या विधानाविरुद्ध प्रोटेस्ट म्हणून एकोणीस तारखेला काँग्रेसच्या खासदारांनी आणि खास करून राहुल गांधींनी ही दंगामस्ती केली आणि त्याच्यामध्ये जसं मी सांगितलं भाजपचे दोन खासदार त्यांना इजा झाली, ते इस्पितळात आहेत, ते आता ठीकठाक आहेत, पण त्यांना त्या दिवशी बऱ्यापैकी इजा झाली होती. आणि त्यानंतर एका महिला खासदारांनी राहुल गांधींविरुद्ध सुद्धा कंप्लेंट नोंदवलेली आहे. दिल्लीच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन, म्हणजे जे पार्लमेंटच्या जवळ जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यामध्ये जाऊन राहुल गांधींविरुद्ध एफ आय आर सुद्धा नोंदवलेला आहे. आता प्रश्न हा की राहुल गांधी, काँग्रेस किंवा काही विरोधी नेते जे म्हणत म्हणत आहेत की अमित शहांनी आंबेडकरांचा अपमान केला, हे खरं आहे का, ते आपण पुढे बघू. त्याआधी राहुल गांधी व्हायलन्स लेजिटिमाइज का करत आहेत, ते हिंसाचाराचे समर्थन का आहेत, का करत आहेत, हे आपण बघण्याचा मित्रांनो प्रयत्न करू. तर सगळ्यात पहिले असं की राहुल गांधी हे काही पहिल्यांदा करत नाही आहेत. मला किती लोकांना हे आठवतं मला माहित नाही, पण राहुल गांधी मागचे कित्येक वर्ष, कित्येक महिने आणि काही वर्ष हिंसाचाराचे समर्थन करतच आहेत. ते सोसायटीच्या एका पोर्शनला सोसायटीच्या दुसऱ्या पोर्शन विरुद्ध इन्साइट करत आहेत, भडकवत आहेत.
ते डायरेक्टली इनडायरेक्टली हे सांगत आहेत की तुम्ही जाऊन या लोकांना अटॅक करा. मी जे म्हणतो तुम्हाला अतिरेकी वाटतं मित्रांनो, हा त्यांचा एक छोटासा व्हिडिओ पहा.
मैंने कहा अगर मैं आपकी जगह होता और मैं अपने आप को लाश बनाने के लिए तैयार होता, आत्महत्या करने के लिए तैयार होता, तो आत्महत्या करने से पहले पता लगाता ये कौन है जिसने मेरे भाई को मारा, रसोई से चाकू निकालता, बस में जाता, उसके घर जाता, छाती में छुरा मार देता।
आता हा व्हिडिओ एक साधारणपणे मला वाटतं दोन अडीच वर्ष जुना असावा, पण जर का तुम्हाला काही लेटेस्ट याची उदाहरणं द्यायची झाली, म्हणजे राहुल गांधींनी आता हे तीन दिवसापूर्वीच धक्काबुक्की केली आणि तुम्ही देशात व्हायलन्स करा हे तर ते आपल्या ॲक्शन्सनी सांगतच आहेत. पण एकटे ते नाही, त्यांच्या पक्षाचे नेते आणि त्यांच्या बरोबर जी काही त्यांची इंडिया आघाडी आहे त्यातले लोक सुद्धा व्हायलन्स सतत लेजिटिमाइज करतायत, सतत हिंसाचाराचे समर्थन करतायत. आता याच वर्षीचं मित्रांनो बांगलादेशमध्ये जी रक्तरंजित क्रांती झाली त्याच्यानंतरची ही तुम्ही काही विधानं बघा. सात ऑगस्ट रोजी सलमान खुर्शीद असं म्हटले की दिल्लीमध्ये जे अँटी सी ए रॉयट झाले होते आणि त्यावेळेला शाहीन बागमध्ये लोकांनी दंगल केली होती, काही त्या त्यात बऱ्याच लोकांचे मृत्यू झाले होते. त्या शाहीन बागच्या दंगलीनंतर ज्या लोकांना अटक झाली आहे त्या लोकांना जर का सोडले नाही, ज्याच्यामध्ये अर्थात कोणते लोक आहेत तुम्हाला माहिती आहेत, त्या लोकांना जर का सोडलं नाही तर आपल्या देशात बांगलादेश सारखी क्रांती होईल असं सलमान खुर्शीद म्हटले होते. त्यानंतर मेहबूबा मुफ्ती सुद्धा त्याच दरम्यान असं म्हणल्या होत्या की आपल्या देशात सुद्धा बांगलादेश सारखीच परिस्थिती उद्भवू शकते. मणिशंकर अय्यर, मनोज जरांगे पाटील, मध्य प्रदेशचे जुने एम एल ए सज्जन सिंग वर्मा, त्यांनी तर जे म्हटलं ते तर मित्रांनो फारच खतरनाक आहे. ते असं म्हटलं होते की नरेंद्र मोदींच्या पॉलिसीज विरुद्ध जनतेने त्यांच्या घरावरती जाऊन हल्ला करावा. यावेळेला त्यावेळी मी याच्यावरती हा व्हिडिओ केला होता, त्याचा स्क्रीनशॉट पाठवतो दाखवतो आहे आणि याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. त्यानंतर आत्ता लगेच एक पाच सात दिवसापूर्वी संजय राऊत सुद्धा असं म्हणले होते की सिरियासारखी परिस्थिती भारतात उद्भवू शकते. तर सिरिया सिरी सिरियामध्ये काय झालं तर सिरियामध्ये तिथे जे तिथले जे हुकुमशाह होते असद, यांच्या विरुद्ध तिथे प्रचंड क्रांती झाली आणि त्यांना तिथून पळवून लावण्यात आले. सांगायचा मुद्दा हा की काँग्रेस, राहुल गांधी आणि काही विरोधी दल हे समाजाच्या एका पोर्शन बरोबर मिळून, एका कोहोर्ट बरोबर मिळून भारत देशामध्ये अनार्की आणण्याच्या पूर्ण प्रयत्नात आहेत. इथे अराजक माजलं पाहिजे याच्याकरता ते प्रयत्नशील आहेत. आणि याचं कारण काय, तर याचं कारण हे की राहुल गांधी हताश आहेत. म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर त्यांना कुठेतरी आशा वाटली होती की आता भाजपचा जन जनाधार कमी होत चाललेला आहे आणि तो कमीच होईल आणि आपण आता हाच मौका साधून आपण सत्ता काबीज करायची. पण जेव्हा त्यानंतर चार राज्यांच्या निवडणुका झाल्या, जम्मू काश्मीर, झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्र. चारपैकी दोन मध्ये भाजपचा प्रचंड विजय झाला. महाराष्ट्रात तर धुवा झाला महाविकास आघाडीचा. आणि झारखंड मध्ये जिथे भाजप जिंकली नाही पण तिथे काँग्रेसचा जनाधार कमीच होतो, तिथे कोण जिंकले? झारखंड मुक्ती मोर्चा. नंतर जम्मू काश्मीरमध्ये काय झालं? काँग्रेसचं जुनं फेवरेट हंटिंग ग्राउंड जम्मू काश्मीरमध्ये जम्मूमध्ये बीजेपीचा जनाधार वाढलेला आहे, काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सचा जनाधार वाढलेला आहे आणि काँग्रेस परत तिथे प्रचंड त्यांचा पराभव झालेला आहे. सांगायचा मुद्दा हा की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये जे थोडंफार जे यश मिळालं होतं ते त्यानंतरच्या चार असेंब्ली इलेक्शन्समध्ये पूर्णपणे धुवून निघालेलं आहे. एवढंच नाही, आश्चर्य म्हणजे राहुल गांधींचे दूरचे भाऊ ओमर अब्दुल्ला त्यांनी सुद्धा राहुल गांधींचे आणि काँग्रेसचे कान टोचले. ते असं म्हणले की ईव्हीएम मध्ये काहीही फॉल्ट नाही, तुम्ही ईव्हीएमला दोष देणं बंद करा. या सगळ्या घटनांचा परिपाक हा की राहुल गांधी अतिशय निराश, हताश आणि फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्याच्यामुळे ते आता मारामारीवरती उतरलेले आहेत. ते देशामध्ये अराजक माजवण्याचा त्यांचा प्लॅन दिसतो आहे. पण एवढा मोठा राजकीय पक्ष, एवढे एस्टॅब्लिश्ड लोक, असं हे असं का करावे? काही लोक प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, याचं कारण फारसं म्हणजे शोधणं काही कठीण नाही. असं बघा की स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ही साडेदहा वर्षाचा हा असा काळ आहे दोन हजार चौदा पासून हा पहिल्यांदा असं झालेलं आहे की गांधी कुटुंबीय हे पूर्ण सत्तेच्या बाहेर आहे, त्यांच्या हातात काहीच नाही. म्हणजे आता प्रेस सुद्धा अर्धी अर्धी डिवाइड झालेली आहे. आधी जुनी प्रेस आहेच त्यांच्याकडे, दिल्ली मुंबईची लिबरल प्रेस, पण जी व्हर्नॅक्युलर प्रेस आहे ती मात्र आता हळूहळू सत्य दाखवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि हा जो साडेदहा वर्षाचा पिरियड आहे हा मित्रांनो युनिक आहे. म्हणजे असं की स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे सत्याहत्तर काँग्रेसचे अबाधित राज्य होते. त्यानंतर इंदिरा गांधी निवडणुका हारल्या, त्यांनी पंच्याहत्तर मध्ये आणीबाणी लावली, सत्याहत्तर मध्ये निवडणुका हारल्या, अडीच वर्ष जनता पक्षाचे राज्य होते. त्यानंतर ऐंशी मध्ये त्या परत निवडून आल्या आणि मग चौऱ्याऐंशी मध्ये त्यांचा मृत्यू झाला, राजीव राजीव गांधी सत्तेत आले. एकोणनव्वद मध्ये राजीव गांधी निवडणुका हरले, एक्क्याण्णव मध्ये त्यांचा सुद्धा अतिशय निर्घृण त्यांची हत्या झाली त्यांच्या मातेप्रमाणेच. एक्क्याण्णव मध्येच पी व्ही नरसिंहराव, काँग्रेसचेच पी व्ही नरसिंहराव परत सत्तेत आले ते शहाण्णव पर्यंत. म्हणजे असं बघा की एक सत्तेचाळीस ते शहाण्णव या जवळजवळ पन्नास वर्षामध्ये केवळ पाच सहा वर्षाचा असा पिरियड होता की जेव्हा काँग्रेस आणि खऱ्या अर्थाने गांधी कुटुंबीय सत्तेत नव्हते. शहाण्णव मध्ये, शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव परत मित्रांनो दोन अशीच त्याला लेमडक म्हणता येईल, पांगळी सरकार काँग्रेसने उभी केली. या दोन वर्षामध्ये दोन पंतप्रधान झाले, एच डी देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल. पण राज्य एका प्रकारे काँग्रेस होतं. अठ्ठ्याण्णव मध्ये हे थोडंसं बदललं जेव्हा अटल बिहारी वाजपेयी, भाजपचे अटल बिहारी वाजपेयी हे देशाचे पंतप्रधान झाले ते दोन हजार चार पर्यंत. पण या सहा वर्षात सुद्धा एकतर भाजपकडे तसे नंबर्स नव्हते. आज जशी ब्रुटल मेजॉरिटी आहे, दणदणीत बहुमत आहे, तसे भाजपकडे हे सहा वर्ष नव्हते. आणि अटल बिहारी वाजपेयी खऱ्या अर्थाने हिंदुत्ववादी पंतप्रधान नव्हते. त्यामुळे सत्तेत एका प्रकारे काँग्रेसचा नॅरेटिव्ह होता. ती काँग्रेसच्या नॅरेटिव्हची सत्ता होती, इकोसिस्टीम त्यांची होती, पूर्ण ब्युरोक्रॅट्स त्यांचे, पत्रकार त्यांचे, आणि एका प्रकारे आजपर्यंतचा जो नेहरूवियन कन्सेन्सस होता आजपर्यंत एस्टॅब्लिश झालेला, त्याचंच राज्य दोन हजार चार पर्यंत चाललं होतं. आणि अर्थात मग त्यामुळेच दोन हजार चार मध्ये, म्हणजे त्यामुळेच असं नाही पण एक मोठं कारण होतं की हा हे जे नेहरूवियन राज्य सुरू होतं त्याच्यामुळे दोन हजार चार मध्ये अटल बिहारी वाजपेयींचा पराभव झाला. खरं म्हणजे निसटता पराभव झाला, पराभव झाला म्हणणं चूक आहे, निसटता पराभव झाला. पण काँग्रेस परत आली, गांधी कुटुंबीय परत आले आणि दहा वर्ष सोनिया अम्माचं राज्य होतं. राहुल बाबाच इकडून तिकडे दौडत होते. पण हे सगळे बदलले दोन हजार चौदा मध्ये, जेव्हा भाजपला जबरदस्त यश मिळालं, मोठं बहुमत मिळालं आणि नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले. पण दोन हजार एकोणीस पर्यंत काँग्रेसची इकोसिस्टीम आणि काँग्रेसचे नेतागण या स्वप्नात होते की जसं दोन हजार चार मध्ये आपण काहीतरी जुगाड करून, ऍडजस्टमेंट करून सत्तेत परत आलो, तसंच दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा करता येईल. पण जेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये तेवढाच मोठा पराभव झाला आणि भाजपला अजून जास्त जागा मिळाल्या, दोनशे ब्याऐंशीचे तीनशे तीन झाला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी सिस्टीममध्ये गडबड झालेली आहे आणि इकोसिस्टीम खडबडून जागी झाली. आता त्यांच्या लक्षात आलं की जुने दिवस काही लवकर परत येतील असं वाटत नाही. आता दोन हजार एकोणीस मध्ये काय असं काय घडलं तर मित्रांनो, माझ्या दृष्टीने अतिशय तीन महत्वाच्या घटना, तीन कायदे आले. लक्षात घ्या, रस्त्यावरती मारामारी करून तुम्हाला परिस्थिती बदलता येत नाही, तुम्हाला कायदे आणावे लागतात, कायद्याचं राज्य एस्टॅब्लिश करावं लागतं. आणि नरेंद्र मोदींनी ते केलं. त्यांनी काय केलं, दोन हजार एकोणीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी तीनशे सत्तर इनऑपरेबल केला, निकामी केला. जम्मू काश्मीर जो ज्याला एक स्पेशल स्टेटस होतं ते कॅन्सल झालं. त्यानंतर मोदींनी कोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या मागे लागून रोज त्यांना सुनावणी करायला लावून राम मंदिराचा सुद्धा निर्णय नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपनी घ्यायला लावला. त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी ट्रिपल तलाक, इस्लाम मधला ज्याला काय म्हणतात बार्बेरियन अशी जी एक तरतूद आहे ती नरेंद्र मोदींच्या सरकारनी क्रिमिनलाइज केली, बेकायदेशीर केली आणि क्रिमिनलाइज केली. आता या तीन गोष्टींमुळे मित्रांनो जो इस्लामचा जो हट्ट आहे की तुम्ही आम्हाला स्पेशल स्टेटस द्या, ते मोदींनी संपवलं. आणि नेहरूंनी चोरीनी चोरीनी जो शरिया आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये घुसवलेला होता तो मोदींनी बाहेर उखडून फेकलेला आहे. ही अतिशय महत्वाची गोष्ट मागच्या पाच वर्षात झालेली आहे. लोक जेव्हा म्हणतात की वातावरण बदललेलं आहे, असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे, तर मित्रांनो काही झालेलं नाही. म्हणजे सोशल वातावरण बदललेलं असेल, लोक हिंदू लोक आता जास्त आक्रमक झालेले असतील इथे ती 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 पण सगळ्यात मोठा फरक जर का जो झाला असेल तो या कायद्यांमुळे झाला. जो शरिया जवाहरलाल नेहरूंनी आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये घुसवला होता तो मोदींनी बाहेर काढलेला. हा सगळ्यात मोठा फरक मोदींनी मागच्या पाच वर्षात केलेला आहे. राहुल गांधींच्या हताशेचं, निराशेचं आणि फ्रस्ट्रेशनचं आणि भाजपच्या यशाचं कारण एकच आहे. मोदी सरकारने केलेल्या या कायदेशीर तरतुदी या आणि याच्यासारख्या अजून काही कायदेशीर तरतुदींमुळे देशाच्या वातावरणात एकूणच बदल झालेला आहे. आणि काँग्रेसची जी मुस्लिम वोट बँक आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये प्रचंड चलबिचल आहे. कारण काय, तर स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आता त्यांना बिना शरियानी जगायची वेळ आलेली आहे. ट्रिपल तलाक बेकायदेशीर केल्याने आता मुस्लिम पुरुष स्त्रियांना जेव्हा मर्जी येईल तेव्हा तलाक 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 म्हणून घराबाहेर हाकलू शकत नाहीत. कृपया लक्षात घ्या, मुस्लिम जनतेच्या डोक्यात हेच भरवले गेले आहे की आपल्याला या देशातला कायदा लागू नाही, आपल्याकरता सौदी अरेबियातला शरियाच आपल्याला पाहिजे आहे. आणि हे आपल्याला ही मोदी आणि भाजप हे करू देत नाहीत म्हणून यांना हरवा. आणि म्हणून दोन हजार चोवीस मध्ये एवढं एकगठ्ठा मतदान काँग्रेसला प्रचंड भूतो न भविष्यती असे मतदान झाले, पण तरी सुद्धा मोदी परत. त्यामुळे ही योजना फेल झाली. त्यामुळे आता येणारे काही दिवस तरी, म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत, आता त्याच्याही नंतर नाही, पण दोन हजार एकोणतीस पर्यंत तरी ही काही सरकार जाणार जाईल अशी काही आता स्थिती दिसत नाही. त्यामुळे मग आपला शरिया आता लागू कसा होणार? उलट शरिया तर लागू होतच नाही आहे, पण मोदी एक एक हिंदुत्ववादी कायदे लागू करत चालले आहेत. आता लेटेस्ट एक्झाम्पल म्हणजे वक्फ जो ऍक्ट आहे तो सुद्धा निलंबित होण्याचे, रिपील होण्याचे चान्सेस भरपूर दिसत आहेत. त्याच्यामुळे इतके दिवस इमाने इतबारे काँग्रेसची सेवा करणारी मुस्लिम वोट बँक आता काँग्रेसच्या पलीकडे बघू लागलेली आहे. याआधी सुद्धा काँग्रेस सोडून, म्हणजे जसं बंगालमध्ये टी एम सी किंवा उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टी किंवा आंध्र प्रदेशमध्ये जगन रेड्डी यांच्या पक्षांना, हे जे सेक्युलर पक्ष आहेत, भाजप सोडून जे बाकी सेक्युलर पक्ष आहेत, अशा पक्षांना सुद्धा मुस्लिम जनतेने वोट दिलेले आहे. पण यावेळेला मित्रांनो एक चमत्कार झालेला आहे, तो हा की भाजप बरोबर महायुतीमध्ये असलेल्या अजित पवारांना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पंचवीस टक्के मतदान मुंबईत झालेले आहे.
आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला मुंबईत आणि इतरत्र दिसलेले आहेत. सहा महिन्यापूर्वी ज्या जनतेने ठरवून भाजपला हरवलं होतं त्याच जनतेने काही अंशाने का होईना जर का ठरवून अजित पवारांना मतदान केलं असेल तर याचा अर्थ त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे. याचा अर्थ त्यांनी हे ठरवलेलं आहे की आता भाजपशी जुळवून घेतलं पाहिजे, कारण शरिया पण नाही आणि सत्तेतल्या पक्षाची दुश्मनी हे काही खरं नाही. त्याच्यामुळे त्यांनी कुठेतरी जुळवून घेण्याचा ते प्रयत्न करता आहेत असं दिसतं आहे. दुसरा प्लॅन जो सगळ्यात खतरनाक आहे काँग्रेस करता तो हा मतदार आता काँग्रेस सोडून बाकी पक्षांना अजून मोठं मतदान करण्याच्या प्रयत्नात प्लॅनमध्ये, योजनेमध्ये आहेत. त्यात अर्थात मी जसं सांगितलं ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, जगनमोहन रेड्डी, स्टॅलिन बिलिन सगळे नेता आहेत. आणि कदाचित याचमुळे हे जे नेता आहेत यांनी आजपर्यंत, म्हणजे ज्यांना थर्ड फ्रंट असं म्हणण्यात येतं, ज्यांनी आजपर्यंत काँग्रेसलाच आपला नेता मानून त्यांना सत्तेत बसवून ठेवलं होतं भाजपच्या विरुद्ध, ते पक्ष आता स्वतः स्वतःच नेतृत्वाच्या पोझिशनमध्ये येण्याच्या प्रयत्नात आहेत. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे ममता बॅनर्जी. ममता बॅनर्जींनी सरळ सरळ असं सांगितलं आहे, काँग्रेसला दटावलेलं आहे की तुम्ही मला नेता करा, इंडिया आघाडीचा नेता करा. आणि मित्रांनो, होल्ड your hearts, याला शरद पवार आणि लालू प्रसाद यादव यांचा सुद्धा होकार आहे. म्हणजे त्यांनी सुद्धा कुठेतरी राहुल गांधींच्या नेतृत्वावरती अविश्वास दाखवलेला आहे. आणि राहुल गांधींच्या फ्रस्ट्रेशनचं, निराशेचं, हताशेचं, रागाचं कारण हे आहे. मित्रांनो लक्षात घ्या, काँग्रेसकडे कधीही जनतेच्या फायद्याचा, ऍडमिनिस्ट्रेशनचा, गव्हर्नन्सचा किंवा जनतेला काहीतरी मोठं द्यावा असा कधीही कुठला कार्यक्रम नव्हता. स्वातंत्र्याच्या आधी त्यांनी गांधी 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 करून आपला पक्ष सगळ्यात मोठा केला भारतातला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरू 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 करून सत्तेची मलाई लुबाडली, चाखली. त्यानंतर परत इंदिरा गांधींच्या नावाने काही वर्ष हेच कार्यक्रम केला, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, इंदिरा गांधी, आणि पूर्ण विरोधी पक्षांना त्यांनी निपटवून टाकलं. आता त्यांच्याकडे ना कार्यक्रम आहे ना नेता आहे, आणि म्हणून आता ते आंबेडकर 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 करत आहेत. आणि अमित शहा हे सांगायच्या प्रयत्नात आहेत. अमित शहांनी हेच सांगितलं की तुम्ही नुसतं आंबेडकर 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 म्हणता, पण तुम्ही दलित जनतेकरता काहीही केलं नाही, तुमच्यापेक्षा जास्त आम्ही केलं आहे, जे की एक सत्य आहे. तर जेव्हा ते आंबेडकर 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 म्हणले, मला वाटतं अमित शहा जर का असं म्हणले असते की गांधी गांधी गांधी, नेहरू नेहरू नेहरू, गांधी गांधी गांधी, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, तर हा त्याचा कार्यक्रम आहे. आज राहुल गांधींना जेव्हा आज त्यांची इंडिया आघाडीमध्ये आज जेव्हा त्यांच्या नेतृत्वाला एवढा मोठा प्रचंड चॅलेंज येतो आहे ममता बॅनर्जींकडनं किंवा बाकी लोकांकडनं सुद्धा, तेव्हा त्यांना काहीतरी नवीन मुद्दा मिळाला आहे. एकत्रित व्हायला त्यांना एक झेंडा सापडला आहे असं त्यांना वाटतं. पण काहीच दिवसात त्यांच्या लक्षात येईल की हा मुद्दा सुद्धा त्यांच्या हातून गेलेला असेल. त्यावेळी काँग्रेसवाले कुठले तरी दुसऱ्या मुद्द्याकडे गेलेले असतील, दुसऱ्या झेंड्याखाली जाऊन उभे राहिलेले दिसतील आणि दलित जनतेच्या हाती परत निराशाच लागेल. तर आज इथे थांबतो मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.